एकीकडे पुणे पोलिसांकडून छोट्या मोठ्या गुंडांची धिंड काढली जात असताना दुसरीकडे कुख्यात गुंड Nilesh ghaywal London ला पळून गेल्याची माहिती पोलीस तपासामधून समोर आली आहे. पुण्यातील Kothrud मध्ये झालेल्या गोळीबार प्रकरणातील कुख्यात गुंड Nilesh घायवळवर Mcoca कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात येणार आहे. मात्र Nilesh ghaywal पुण्यामधून London ला पळून गेल्याचं पोलिसांच्या तपासामधून समोर आल्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. हत्या, खंडणी, अपहरण, मारामारी यासारखे गंभीर गुन्हे हे नोंद असताना देखील घायवळला Passport मिळाला कसा, हा खरा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालाय. दरम्यान घायवळनं Passport आपल्याकडे जमाच केला नाही असं याबाबत माहिती देताना पोलिसांनी म्हटलंय. एवढंच नाही तर निलेशनं थेट London मध्ये घर देखील खरेदी केलंय. दरम्यान Nilesh ghaywal विरोधात Lookout notice जारी करण्यात आलेली असून भारतात परत येताच त्याला अटक करण्यात येईल असं सांगण्यात आलंय. दरम्यान London ला पळून गेलेला गुंड Nilesh घायवळच्या पुण्यातील Kothrud भागातील घराची पोलिसांनी झाडाझडती घेतली. यावेळी घायवळच्या दोन स्कॉर्पिओ कार आणि दोन दुचाकी पोलिसांनी जप्त केल्या. त्याबरोबरच Kothrud मधील हल्ल्यामध्ये सहभागी असलेल्या इतर सात आरोपींच्या घराची देखील पोलिसांनी झडती घेतली. Kothrud मधील सतरा सप्टेंबरच्या मध्यरात्री नागरिकांवर झालेल्या हल्ल्यात सहभागी असलेल्या सात आरोपींची पोलिसांनी धिंड देखील काढली आहे. आणि याच संदर्भातले अधिक अपडेट घेऊयात आपले प्रतिनिधी Mandar gonjari यांच्याकडून. मंदार, पुणे पोलिसांकडून ही कारवाई करण्यात येते, मात्र निलेश हा London ला गेलेला आहे, त्यामुळे त्याला Passport नेमका मिळाला तरी कसा, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. नेमका तपास कसा सुरू आहे?
बरोबर आहे, Nilesh घायवळवरती याआधी हत्या, अपहरण, खंडणी यासारखे अनेक गंभीर गुन्हे नोंद आहेत आणि असं असताना त्याचा Passport त्यांनी पोलिसांकडे जमा करावा असा आदेश देखील न्यायालयाने दिलेला होता.
हो.
मात्र त्यांनी तो Passport जमा केला नाही. मग पोलीस काय करत होते हा प्रश्न उपस्थित होतो.
हम्म.
त्यानंतर असं समोर आलंय की तो London ला गेलेला आहे. दुसरीकडे पोलिसांनी इथे कारवाईला सुरुवात केलेली आहे. काल त्याच्या दोन स्कॉर्पिओ गाड्या, दोन दुचाकी पोलिसांनी जप्त केलेल्या आहेत.
हो.
त्याच्या घरी छापा मारलेला आहे आणि त्याच्या टोळीतील इतर जे त्याचे साथीदार आहेत त्यांची धिंड काढण्यात आलेली आहे. उद्देश हा आहे की या टोळीची जी दहशत आहे पुण्यातील Kothrud भागामध्ये, शास्त्रीनगर भागामध्ये, त्या दहशतीचा नायनाट व्हावा.
हम्म.
आकांक्षा.
नक्कीच. धन्यवाद मंदार या संपूर्ण माहितीसाठी.